छोट्यांसाठी बोधकथा. दोघांचे भांडण व तिसऱ्याचा लाभ. दोन मांजर होते. ते एकमेकाचे चांगले मित्र होते. एकदा ते दोघेही रस्त्याने जात होते. जाता जाता त्यांना रस्त्यावर एक पावाचा तुकडा दिसला. त्यात त्याला पाहून ते दोघेही खूप आनंदी झाले. मात्र तो तुकडा आधी मीच बघितला, तो मलाच मिळायला हवा, यावरून या दोघांची भांडणं सुरू झाली. हे भांडण झाडावर बसलेला एक माकड बघत होता. त्यांनी ह्या दोघांचं भांडण पाहिलं. हे दोघेही मलाच पाव मिळायला हवा, मलाच खायला मिळायला हवा म्हणून भांडत होते. मग तो माकड खाली उतरला आणि तो म्हणाला की तुम्ही भांडू नका, माझ्याजवळ एक तराजू आहे, मी तुमच्या पावाचे दोन समान भागात विभागणी करतो आणि तुम्हाला देतो. हे हे ऐकून ते दोघेही मांजर तयार झाले. तर त्या माकडाने त्या पावाचे दोन तुकडे केले, मात्र जाणीवपूर्वक एक तुकडा मोठा केला. त्यामुळं तराजू एका बाजूने झुकला. मग त्या माकडाने तो मोठा तुकडा स्वतः खाल्ला आणि आता तो दुसरा तुकडा मोठा दिसायला लागला. असं करत करत त्या माकडाने आलटून पालटून तो पावाचा तुकडा खात गेला, खात गेला आणि शेवटी तराजूमध्ये काहीच शिल्लक राहिले नाही. आणि हे दोनही मांजर त्या माकडाकडे ओशाळलेल्या नजरेने बघतच राहिले. या आणि मग त्या दोघांनी विचार केला की यापुढे आपण दोघे कधीही भांडायचं नाही, कारण आपल्या भांडणाचा फायदा तिसरा व्यक्ती घेऊ शकतो.